नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेतील कावेरी ही मुख्य भूमिका साकारणारी अभिनेत्रीची जीवन कहाणी पाहूया. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कावेरी ही भूमिका गिरिजा प्रभू हिने साकारली आहे. गिरिजाचा जन्म 20 नोव्हेंबर 2000ला झाला होता. तिचा जन्म गोव्यामध्ये झाला. ते सध्या 25 वर्षाची आहे. गिरिजा ही मूळची गोव्याची असली तर तिने आपले शालेय शिक्षण हे पुण्यामध्येच घेतले आहे. गिरिजा ही एक प्रसिद्ध अभिनेत्री आहे, तसेच डान्सर आहे. तिला लहानपणापासूनच डान्सिंगची आवड होती. तिने अनेक गाजलेल्या रियालिटी शोमध्ये काम केले आहे. यानंतर तिला विठू माऊली या मालिकेची ऑफर मिळाली होती. या मालिकेतून तिने मालिका विश्वात पदार्पण केले, परंतु तिला खरी ओळख सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या गौरीच्या पात्राने मिळाली आहे. या पात्रामुळे ती घराघरात जाऊन पोचली आहे. तसेच सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून ब्रेक घेतल्यानंतर तिला कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेत कावेरीची भूमिका साकारत आहे. तिने एका एपिसोडसाठी 25 ते 30 हजार असे मानधन घेतले आहे. तर मित्रांनो, गिरिजा ही खऱ्या आयुष्यात अविवाहित आहे. तर कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका प्रेक्षकांना पाहायला खूपच आवडत आहे. गिरिजा प्रभू ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का ते लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.